छत्रपती संभाजीनगर धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्याची मागणी करत मराठा मावळा संघटनेची निदर्शने संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील याला अटक केली असून आमदार धनंजय मुंडे यांना सह आरोपी करून गुन्हा दाखल करावा तसेच त्यांच्या आमदारकीचा राजीनामा घ्यावा यासाठी मराठा मावळा संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर मधील बजरंग चौकामध्ये निदर्शने आंदोलन करण्यात आले यावेळी आंदोलनकर्त्यांकडून धनंजय मुंडे यांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली आज या ठिकाणी मराठा मावा संघटनेतर्फे धनंजय मुंडे यांनी आमदारकीचा राजीनामा दिला पाहिजे त्याचबरोबर प्रशासनानं धनंजय मुंडेवर गुन्हा दाखल करून त्याला सहारूपी केलं पाहिजे त्या मागणीसाठी प्रचंड असे ठेवण्यात आलेले आहे माणूस किंवा काही मा घटना जी पर्यायमध्ये घडली त्या ठिकाणी आरोपीचा अटक झालेली आहे परंतु आरोपीला अभय जाणारा आरोपीला ताकद देणारा जो कोण धनंजय मुंडे आहे खऱ्या अर्थाने धनंजय मुंडेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यामुळं अख्या मुख्यमंत्र्यांनी जर आपल्याला समाजाची चढ असेल आणि लोकांची भावना जर लक्षात घेतली तर सगळ्यांना वाटत की धनंजय मुंडेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे धनंजय मुंडे यांनी सत्तेचा खरं के वापर केलेला आहे आपल्या मंत्रिपदाचा वापर केलाय आपल्या आंबेडकीचा वापर केलेला आहे दोन दिवसापूर्वी फोन केला कार्यकर्त्याला कर विचारलं तर त्यांनी सांगितलं की मुंडे प्रचंड शहरामध्ये आहे संपूर्ण त्यामुळे खऱ्या अर्थानं धनंजय मुंडे आज जेलमध्ये गेला पाहिजे आणि धनंजय मुंडेचं राजकीय अस्तित्व सोडलं पाहिजे तर भयमुक्त महाराष्ट्र होईल भयमुक्त बीड होईल आणि भयमुक्त परळी होईल त्यासाठी आज या ठिकाणी निरीक्षण करण्यात आले आहे